यवतमाळ पालिका हद्दीत घनकचरा व्यवस्थापनासाठी वर्षाकाठी 10 ते 12 कोटी रुपये खर्च केला जातो. यानंतरही अनेक भागात कचऱ्याचा प्रश्न आहे. कचरामुक्त शहरासाठी माजी आमदार संदीप बाजोरिया यांनी सुरुवात केल्याने पालिकेच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. यवतमाळ शहरात कचऱ्याचा मोठा प्रश्न आहे. कोट्यावधी रुपये खर्च करूनही अनेक भागात कचरा कायम आहे. स्वच्छ व सुंदर असलेले शहर आता कचरामुक्त झाले आहे. हद्दवाढ झालेला तसेच शहरातील अंतर्गत भागात कचऱ्याची मोठी समस्या आहे. आगामी नवरात्र उत्सव काळात जिल्हाभरातील नागरिक दर्शनासाठी इथे येतात. त्यांच्या मनात विद्रूप यवतमाळचा चेहरा जाऊ नये, उत्सवाच्या काळात स्वच्छता असावी या उद्देशाने माजी आमदार संदीप बाजोरिया यांनी स्वखर्चातून स्वच्छता मोहीम हाती घेतली आहे. गुरुवारपासून अभियान सुरू केले आहे. 8 ट्रॅक्टर तसेच मनुष्यबळ लावून कचरा उचलला जातो आहे. कचरा असल्यास माहिती देण्याचे आवाहन त्यांनी केले असून यासाठी मोबाईल क्रमांक सार्वजनिक केलेला आहे. या अभियानामुळे अनेक भागातील रस्त्यांनी अस्वच्छतेतून मोकळा श्वास घेतला आहे.
अजिबात नवीन प्रचाराचा फंडा नाही. माझ्या जाहीरनामात, माझ्या वचननाम्यात जे काही मी सांगितलं होतं की जर मी आमदार म्हणून निवडून आलो तर नगर परिषदेच्या प्रशासनाच्या सहकार्याने स्वच्छ सुंदर यवतमाळ करू. परंतु गेल्या 15-20 दिवसापासून माझ्या निदर्शनात असं आलेलं आहे की यवतमाळमध्ये कचऱ्याची स्थिती अत्यंत बिकट झालेली आहे. नागरिक त्रस्त आहे आणि कचरा उचलला जात नाही आहे. त्यामुळे मी निवडून आल्याच्या आधीपासूनच माझ्या वचननाम्याचा, जाहीरनाम्याचा एक भाग म्हणून स्वखर्चाने संपूर्ण यवतमाळ शहराचा कचरा उचलण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहे.